साहेब, तुमचं नाव काय?
दीपक दयाराम संत्रे.
अच्छा, काय काम करताय आपण?
बांधकाम कामगार.
बांधकाम कामगार, मिस्त्री आहात का आपण?
मिस्त्री.
बरं, काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतंय आज ही जी किट मिळालेली आहे?
ही सरकारतर्फे मिळालेली किट आहे आणि खूप छान किट आहे.
छान किट आहे. आमदार श्वेताताईबद्दल काय सांगणार? त्यांनी वाटप केलेलं आहे त्यांच्या आधिपत्याखाली.
श्वेताताई यांचे खूप आभार, त्यांनी ही किट आम्हाला मिळवून दिली.
अच्छा.
त्यांचे खूप खूप.
ताई, आपलं नाव काय?
रेणुका जगदीश ठाकर.
अच्छा, आपल्याला ही किचन किट भेटलेली आहे का?
हो.
पण कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय आणि ही योजना आपल्याला शासकीय योजना चालू केलेली आहे स्वतः महालताईनं, तर चांगली योजना आहे ही.
लाडकी बहीण योजनेचा आपण फॉर्म भरला का?
हो, नाही, ते नाही भरलेला अजून.
नाही का? भरणार आहेत ना?
हो, भरणार.
अच्छा, श्वेताताईंबद्दल काय सांगणार, कसं वाटतंय त्यांनी किचन वाटप केलेलं आहे सेट?
त्याच्याबद्दल आता किती तारीफ केली तर कमीच आहे मॅडमची.
अच्छा, चांगलं काम करताय का?
हो, चांगलं काम करतायत आणि असं केलेलं पाहिजे.
सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी या चिखली विधानसभेतल्या गोरगरीब कामगारांसाठी संसार बाटलीचं वाटप हे आज सुरू झालेलं आहे. आपण बघत आहोत, या चिखली शहरामध्ये संसार बाटलीचं वाटप हे महायुती सरकारच्या वतीने या ठिकाणी चालू झालेलं आहे. गेल्या 3 दिवसापासून चिखली शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन केलं आणि आज चौथ्या दिवशी ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा चिखली शहरातल्या कामगारांना त्या ठिकाणी संसार बाटलीचं वाटप आम्ही हे सुरू केलेलं आहे. उद्यापासनं ग्रामीण भागामध्ये सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीच्या माध्यमातून गावागावामध्ये कॅम्प आम्ही लावत आहोत. या कॅम्पच्या माध्यमातून आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सर्कल वाईज, पंचायत समिती सर्कल वाईज जिथे जास्त असेल तर ते आता जे मोठी गावं आहेत, उदयनगर, आमडापूर, सवना, कोलारा, केळवद, साखळी, रायपूर, धाड, चांडोळ ही जी मोठी गावं आहेत, या मोठ्या गावांचं वाटप हे त्या गावामध्येच आपण करणार आहोत. आणि जी गावं छोटी आहेत त्या छोट्या गावांचं वाटप त्या पंचायत समिती सर्कल वाईज हे येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत. मला चिखली विधानसभेतल्या जनतेला एकच सांगायचं आहे की या संसार बाटलीचं योग्य पद्धतीने तुम्हाला घरपोच सेवा देण्यासाठी आपण कृपया येणारे 8 दिवस आम्हाला सहकार्य करा. कोणीही आपलं गाव सोडून त्या ठिकाणी बाहेर जाऊ नका. 2 दिवस लेट होईल, परंतु आमचे सर्व पदाधिकारी कामगार कल्याण विभागाच्या ऑपरेटरला घेऊन, सही शिक्के घेऊन त्या ठिकाणी तुमच्या गावामध्ये येणार आहेत. तिथे तुम्ही रिन्यू सुद्धा करू शकता किंवा जे नवीन तुम्हाला घ्यायचं आहे त्याचं सुद्धा रजिस्ट्रेशन तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. महायुतीच्या सरकारची भूमिका आहे की कुठलीही दलाली याच्यामध्ये खपवून घेतल्या जाणार नाही. माझी नागरिकांना सुद्धा विनंती आहे, कामगार कल्याण विभागाच्या माध्यमातून जो लाभ आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे, कुठल्याही दलालांच्या भूलथापांना बळी पडू नका. आपण मेहनतीने कमावतो, त्याच्यामुळं आपल्या मेहनतीचा पैसा हा दलालाच्या खिशामध्ये भरू नका. भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, कामगार कल्याण विभागाच्या ऑपरेटर्सच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये आम्ही घरपोच येऊन त्या ठिकाणी ही सेवा देणार आहोत. येणाऱ्या 8 दिवसामध्ये पूर्ण वाटप, रजिस्ट्रेशन आणि वाटप त्या ठिकाणी पूर्ण झालेलं असेल या चिखली विधानसभेत.
140 कोटीची नळ योजना आपण या ठिकाणी जी सांगितलेली आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
140 कोटी रुपयाची विशेष नळ योजना ही या चिखली शहरासाठी आदरणीय फडणवीस साहेबांनी मंजूर केलेली आहे. प्रशासकीय मान्यता झालेली आहे, टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डर त्या ठिकाणी राहिलेली आहे. वर्क ऑर्डर झाल्यानंतर आदरणीय फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते या नळ योजनेचा शुभारंभ आपण करणार आहोत. या चिखली शहराला गेल्या 30-25 वर्षापासून पाणी टंचाईचा भीषण सामना त्या ठिकाणी करावा लागत होता. 15-15 दिवस त्या ठिकाणी माझ्या माता भगिनीला नळाच्या पाण्याचं नियोजन त्या ठिकाणी करावं लागत होतं. परंतु आता ही जी 20, 25, 30 वर्षाची जी प्रतीक्षा आहे, ही प्रतीक्षा त्या ठिकाणी आता संपणार आहे. नळ योजना आपली मंजूर झालेली आहे. उद्घाटन झाल्यानंतर त्याचं काम त्या ठिकाणी चालू होईल आणि उद्घाटन झाल्यानंतर ती नळ योजना जेव्हा पूर्णत्वास जाईल तेव्हा या चिखलीकरांना रोज स्वच्छ नळाचं पाणी देण्याचा जो शब्द आदरणीय फडणवीस साहेबांनी दिला होता, तो शब्द सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत.
सबका साथ सबका विकास हा जो नारा आहे, त्या नाऱ्याला कुठेतरी या ठिकाणी सार्थ या ठिकाणी महिलांनी दिलेलं आहे, काय सांगणार?
नक्कीच, आज आपण बघताय या बांधकाम कामगार कल्याण विभागाच्या माध्यमातून जे संसार बाटलीचं वाटप चालू आहे, तर हे वाटप करत असताना समाजातील प्रत्येक जाती धर्माला या ठिकाणी विश्वासात घेऊन त्याचं वाटप चालू आहे. कुठलाही जातीभेद मनामध्ये न ठेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे त्या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीचं काम या चिखली विधानसभेमध्ये चालू आहे.